Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
अक्कलकोट दक्षिण पोलीस स्टेशन तर्फे अठरा डिसेंबर पोलीस पाटील दिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी पोलीस निरीक्षक महेश स्वामी, तहसीलदार मगर, गटविकास अधिकारी कवितके यांनी पोलीस ठाणे हद्दीतील सर्व पोलीस पाटील यांना दुपारी बाराच्या दरम्यान पोलीस पाटील दिनाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच लोकसभा व विधानसभा निवडणुकीत चांगली कामगिरी केल्याबद्दल प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. सदरवेळी सर्व पोलीस पाटील यांना केक कापून, फेटे बांधून सन्मानित करण्यात आले. यापुढेही अशीच कामगिरी करावी याबाबत पोलीस निरीक्षक स्वामी, तहसीलदार मगर आणि गटविकास अधिकारी कवितके यांनी योग्य त्या सूचना दिल्या. पोलीस ठाण्यातील गोपनीय विभागाचे police Sunil Mane, police sub inspector Miyawale, Ajay Bhosale, इतर पोलीस कर्मचारी उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य पोलीस पाटील संघटनेचे उपाध्यक्ष महादेव पाटील, महाराष्ट्र राज्य सरचिटणीस सिद्धार्थ भाऊ कोळी, महिला जिल्हाध्यक्ष साक्षी कोळी, महिला उपाध्यक्षा बहुरम्मा माळी, महिला तालुका अध्यक्ष रोहिणी पवार, जिल्हा संघटक श्रीशैल पाटील, जिल्हा विधी सल्लागार लक्ष्मीपुत्र आंदेवाडी, कार्याध्यक्ष संतोष बनसोडे, जिल्हा कार्यकारिणी सदस्य रोहन राजे शिर्के, सुरेश मैंदर्गी, संतोष गुजा, मोहन वाघमाडे, शैलेंद्र नडगम, मानशेट्टी, महानंदा माळी, मीनाक्षी चौधरी पवार, दयानंद पुजारी, रेश्मा पठाण हन्नुरे, श्रीदेवी कोळी, महादेवी अरवत, मळसिद्ध कांबळे, मौलाली वसूर, सिद्धलिंग मुनाळे, लक्ष्मी बनसोडे आदी उपस्थित होते.